फ्रेंड्स, तर कसे सर्वजण? तर तुमचं स्वागत आहे आपल्या Vidyas vlog या चॅनलमध्ये. तर आपण बांधकाम घरामध्ये भांड्याचा संचचा फॉर्म भरला होता, तर त्यामध्ये आपल्याला ते भांडे आलेले आहेत. तर पाहूया आपण त्याच्यामध्ये काय काय आले. तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये एवढी क्वांटिटी आहे. तर आपण हा बॉक्समध्ये एवढी क्वांटिटी आहे का, तर आपण बॉक्स हा अनबॉक्सिंग करूया. आपण हा अनबॉक्सिंग केलाय, तर तुम्ही पाहू शकता एकदम छान प्रकारे त्यांनी हा व्यवस्थित सगळे भांडे असे सेट करून ठेवलेले आहेत. तर पाहूया आपण याच्यामध्ये काय काय ते. हा आहे कुकरचा डब्बा, कुकरचे दोन भांडे आलेले आहेत त्याच्यामध्ये. हा आहे पाण्याचा जग.
कुकरचं झाकण आहे.
झाकण तर एकदमच दणकट आहे, जड पण आहे, भारी आहे एकदम. आणि याच्यामध्ये कुकर आहे, हा एकदमच जड आहे, हा भारी आहे कुकर एकदम. 5 लिटरचा आहे हा कुकर. आणि याच्यामध्ये ही कुकरची शिट्टी आहे, छान आहे. याच्यामध्ये एक स्टीलची टाकी आहे पाण्याची, याच्यामध्ये स्टीलची टोप आहे 3. हा मसाल्याचा डब्बा आहे. तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये 7 प्रकारच्या वाट्या आलेल्या आहेत, एक चमचा पण आलेला आहे मसाल्यासाठी. छान आहे एकदम. टिकाऊ आहे का. ही कढई आहे, पाहू शकता तुम्ही.
जड पण आहे वजनाला.
याच्यामध्ये स्टीलचे छोटे मोठे 3 डबे आहेत,
पाहू शकता तुम्ही स्टीलचे डबे एकदम छान आहेत हा, जड, हे पण जड आहे चांगले. तुमच्या डब्यांची झाकणं आहेत. ही भातवडी आहे. ह्या ताटल्या आहेत चार, एकदम जड आहेत ह्या ताटल्या. ही पाण्याचा वरगा आहे, पाहू शकता. याची पण क्वालिटी एकदम छान आहे, जड आहे एकदम. याच्यामध्ये परात एक आलेली आहे, भाकरीची परात. चपाती भाकरी आपण याच्यात पीठ मळू शकतो. आणि ही आहे आपली.
ही किट आहे, पण पाहू शकता वजनाला पण एकदम जड आहे. आणि ह्या प्लेटी आहेत, ही कढईवरची,
ही कशावरची असेल? हा, ही कढईवरची प्लेट आहे आणि ह्या तीन प्लेटी ह्या टोपावरच्या आहेत. तर ह्या ठिकाणी आपल्याला एवढे भांडे 30 भांड्यांचा सेट आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला एवढे भांडे भेटलेले आहेत. 30 संच आहे भांड्यांचा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट चांगल्या चांगल्या करा. तर thank you. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.